हॅलो नमस्कार, Shila's Marathi Vlogs तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण आलेलो आहे Prachi Fashion Dadar East आलेलो आहे. सुंदर सुंदर साड्या बघायला. मान्सून सेल अजूनही चालू आहे. तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर ऑगस्टपर्यंत आहे. मान्सून सेलमध्ये स्वस्तात स्वस्त इथं तुम्हाला भेटणार आहे. तर आज आपण हा जो ब्लॉग बनवतोय आता फक्त आणि फक्त बनारसी साडीचा. तर बघा, मी जी साडी नेसलेली आहे ही बनारसीमध्ये आहे. यापेक्षा अजून सुंदर सुंदर वर्कमध्ये असतील, मस्त मस्त डिझाईनमध्ये, मस्त मस्त पॅटर्नमध्ये, फक्त बनारसीमध्ये. तर बघू शकता तुम्ही इथं आहे या साड्या फक्त बनारसीमध्ये आहे. आणि अजूनही आपण बघू तर जीही आपण आता व्हिडिओ पुढची करत आहोत बनारसी साडीची, शेवटपर्यंत बघत राहा. तर आता आपण बघतोय की मस्त मस्त बनारसी साडी स्वस्तात स्वस्त नवरीसाठी. तर आता आपण एक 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 पॅटर्न बघू अलग अलग मध्ये. तर आम्हाला दाखवा.
अ, नमस्कार, अ, प्राची फॅशनच्या नवीन व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आजचं कलेक्शन खास क- बनारसीवरती होणार आहे. बनारसी शालूवरती छान असं पॅटर्न आणलेले आहेत. तर पाहू शकता तुम्ही, सुंदर असं पॅटर्न, खाली पण पाहू शकता तुम्ही, सुंदर असं पॅटर्न.
ही एक तर आहेच आपली खाली मस्तपैकी चिंतामणी कलर.
खूप सारं कलेक्शन आलेलं आहे आणि बनारसीमध्ये अलग अलग डिझाईनमध्ये तुम्हाला कतानमध्ये, बनारसीमध्ये अशा अलग अलग डिझाईन, पदर छान असा भरलेला आहे.
वाव,
गोल्डन जरीचं पूर्ण काम केलेलं आहे बनारसीमध्ये, पाहू शकता तुम्ही. ब्रायडलला कुणाला हवे असतील तर हजार पंधराशेपासून आपल्याकडं अं, बनारसीमध्ये तुम्हाला भेटून जातील नवरशी.
म्हणजे हजार, दोन हजार, चार हजार, पाच हजारच्या आसपास भेटतील किंवा पंधरा हजारापर्यंत पण आहेत ना.
हां, अलग अलग रेंजमध्ये तुम्हाला भेटून जातील त्यामध्ये.
ओके,
आता मान्सून सेल लागलेला आहे, आता पण तुम्हाला हवे असतील तर तुम्हाला डिस्काउंट वगैरे पण दिलं जाईल त्यामध्ये.
बघा आता हळदीसाठी पण लागतात किंवा येलो कलर तर आवडतो, पण हळदीसाठी जर पाहिजे असेल तर बघा तुम्हाला हा मस्तपैकी येलो कलर सुंदर कॉम्बिनेशन आहे.
हं. हं. हं.
पदर बघा,
त्यामुळे तुम्हाला डिझाईन तर खूप सारे आहेत. तुम्ही बुट्टीवाली पाहिली, असं बघा साखरपुड्यासाठी तुम्हाला एंगेजमेंटसाठी हवं असेल तर ग्रीन कलर पाहू शकता, छान असा कलर.
हो ग्रीन मध्ये सेल्फ मध्ये आहे.
आणि ग्रीन ग्रीन कलरमध्ये तुम्हाला अशा डिझाईन पाहिजे असतील ना अलग अलग, तर त्यामध्ये अशा डिझाईन पण आहेत खूप साऱ्या. म्हणजे तुम्ही आज सेल्फमध्ये बघितला.
ओके, आता हे जे आपण ग्रीन कलर बघतोय बघा, लग्नामध्ये साखरपुड्याला नवरीसाठी तर लागतातच.
हं. हं.
परत असे फंक्शन असतात लग्नांमध्ये किंवा लग्नाच्या नंतर डोहाळ जेवण असतं लेडीजचं, महाराष्ट्रीयन साड्या याच्यामध्ये महाराष्ट्रीयन साडीमध्ये ही ग्रीन कलरला खूप महत्व आहे.
आणि त्यामध्ये तुम्हाला ही सेल्फमध्ये बघितली, त्यामुळे तुम्हाला असे कॉन्ट्रास्टमध्ये हवे असेल ना ते पण पाहू शकता.
ही कॉन्ट्रास्ट मध्ये स्पेशल साखरपुडा लग्नासाठी.
आणि लग्नासाठी आणि खास ग्रीन पाहिजे असतील तर त्यामध्ये पण तुम्हाला असे छान छान असे ग्रीन पण तुम्हाला भेटून जातील त्यामध्ये.
ओके, वर्क मध्ये पाहिजे असेल.
हं. हे बघा तुम्हाला साऊथ टाईपमध्ये, बनारसीमध्ये, सेल्फमध्ये, हे बघा, म्हणजे खूप सारे डिझाईन त्यामध्ये आहेत.
ओके, सगळ्या डिझाईन अलग अलग आहे ग्रीन मध्ये. बघा डिझाईन किती अलग आहे, तुम्हाला इथं आल्यावरती घेता येईल.
हं. हं. हे
स्क्रीनशॉट काढा. स्पेशल ग्रीन साड्या दाखवतोय आपण.
एक हे एंगेजमेंटसाठी, साखरपुड्यासाठी, हवे असतील ना तर खास ग्रीन साड्या बनवलेल्या आहेत आम्ही. हे बघा, पाहू शकता कलर्स वगैरे.
वाव, बघा ग्रीनचा ग्रीन महासागर दिसतोय साड्यांचा.
त्यासाठी त्यामध्ये तुम्हाला ग्रीन नको असेल तर तुम्हाला अलग कलर्स हवा असेल तो पण तुम्हाला यामध्ये भेटेल.
हो, हे आपण सगळ्या कोणत्याही फंक्शनला किंवा स्पेशल नवरीसाठी, म्हणजे आपण हा जो व्लॉग बनवतोय स्पेशल ब्रायडल साठीच बनवतोय,
हे पाहू शकता नवरीसाठी. आणि कॉन्ट्रास्ट पल्लू पण छान आहे. पूर्ण साडीवरती जरीचं बुट्टीचं काम केलेलं आहे. प प्लस तुम्हाला गोंडा पल्लू पण येणार आहे यामध्ये छान असा. आणि यामध्ये तुम्हाला खूप सारे कलेक्शन आहेत अलग अलग रेंजमध्ये. तुम्हाला बनारसी कतान सिल्क हे खास लग्नासाठी ब्रायडल लुक बनवलेला आहे बनारसी शालूमध्ये, पाहू शकता तुम्ही छान असं.
सगळे बनारसीमध्ये. वाव, शायनिंग पण खूप छान आहे साडीची.
आणि प्रत्येक
आणि
प्रत्येक डिझाईनमध्ये तुम्हाला कलर्स वगैरे भेटून जातील यामध्ये खूप सारे. आणि अलग अलग डिझाईन पण खूप सारे भेटून जातील तुम्हाला.
सगळ्या आपण साड्यांचे एक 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 कलर, एक एक सॅम्पल काढलेले. इथं आल्यावरती तुम्हाला तुमच्या आवडीचे कलर भेटतील.
हे बघा, हळदीसाठी हवं असेल तर छान असा आपण पॅटर्न पाहू शकता तुम्ही, सुंदर असा कॉन्ट्रास्ट पल्लू दिलेला आहे छान असा.
अजून एक परत येल्लो आला बघा, मस्त.
पूर्ण साडीवरती काम केलेलं आहे बघा गोल्डन जरीचं. कॉन्ट्रास्ट बॉर्डर सुंदर अशी बॉर्डर आहे.
मान्सून सेल आहे म्हणून तुम्हाला फार स्वस्तात स्वस्त भेटत आहे.
आपला सेल हा पंधरा ऑगस्टपर्यंत सेल राहील. लवकरात लवकर या, तुम्हाला ब्रायडलचे हवे असतील खूप सारे कलेक्शन आलेलं आहे. तर पाहूया पुढचं पॅटर्न आपण. हे पण पाहू शकता, सुंदर असं पॅटर्न आहे. ह्याला तुम्हाला बनारसीमध्ये लेस बॉर्डर दिलेली आहे, पाहू शकता तुम्ही.
लेस आहे.
आणि हे सिरोस्की वर्कचं काम आहे त्यावरती, स्टोन स्टोनचं काम नाही, सिरोस्की वर्कचं बारीक नाजूक हॅवी स्टिच केलेलं काम पाहू शकता तुम्ही. पूर्ण साडीवरती कॉपर जरीची पुट्टी आहे. यामध्ये तुम्हाला गोल्डन जरी, रोज गोल्ड, तुम्हाला जशी जरी पाहिजे तशी जरी त्यामध्ये तुम्हाला भेटून जाईल. आणि एकदम वेटलेस साडी आहे, पाहू शकता तुम्ही. आणि तुम्हाला नवरीसाठी पाहिजे असतील, ज्यांचे दिवाळीमध्ये लग्न वगैरे असतील त्यासाठी पण तुम्हाला आत्ता खरेदी करा, खूप कस्टमर येत आहेत, तर तुम्हाला यामध्ये बेनिफिट पण भेटून जाईल.
आता ही कटवर्क, कटवर्क मध्ये आहे बघा. आणि आता आजपासून तुमचे फंक्शनच फंक्शन पुढे येतच राहणार आहे. दिवाळी असो, गणपती असो, लग्नाची सीझन नंतर चालूच होणार आहे. आतापासून शॉपला गर्दी होते. तुम्हाला आवडलं असेल तुम्हीही नक्की या. साड्यांचे स्क्रीनशॉट काढा. सुंदर सुंदर साड्या आहेत बघा.
आणि हर आठवड्याला तुम्हाला अलग अलग कलेक्शन तुम्हाला यामध्ये भेटून जाईल. पाहू शकता सुंदर अशी रोज गोल्ड जरी पाहू शकता आणि त्यावरती सिरोस्की वर्कचं काम केलेलं आहे.
डिझाईन पण मस्त आहे, एकदम सुंदर आहे.
छान असं कॉन्ट्रास्ट पल्लू दिलेला आहे, बॉर्डर छान अशी कॉन्ट्रास्ट. आणि ह्यामध्ये हर एक डिझाईनमध्ये तुम्हाला कलर्स वगैरे डिझाईन भेटून जातील. आपल्याकडे हर हप्त्याला तुम्हाला अलग अलग नवीन नवीन डिझाईन.
अलग अलगच पॅटर्न असतात. आपण दरवेळेला बघत असतो, दरवेळेला व्हिडिओ बनवत असतो तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी नवीन नवीन पॅटर्नच्या साड्या.
त्यामध्ये अशी जाल वर्कमध्ये सिरोस्की वर्कचं काम केलेलं आहे, बॉर्डरला, पदराला, पूर्ण साडीवरती वरती काम केलेलं आहे, बघू शकता.
हे काय जालवर्कची काही?
हां, जाल वर्कमध्ये ब्रायडलसाठी खूप चाललेले पॅटर्न आहे जाल वर्क आता सध्या लेटेस्टमध्ये.
अच्छा,
तर ज्यांची दिवाळीमध्ये लग्न वगैरे असेल त्यांनी लवकरात लवकर या, तुम्हाला बेनिफिट पण भेटेल पंधरा ऑगस्टपर्यंत.
आणि भेटणार कुठे?
त्यामध्ये
Prachi Fashion Dadar east मध्ये.
the Dadar ईस्टला पंधरा ऑगस्टपर्यंत आपला सेल आहे, लवकरात लवकर विजिट करा. छान असं कलेक्शन आलेलं आहे त्यामध्ये
अजून भरपूर वेळ पंधरा ऑगस्ट साठी तुम्हाला चान्स आहे स्वस्तात स्वस्त साड्या घेण्यासाठी.
पाहू शकता. हे पण पॅटर्न युनिक पॅटर्न आहे, रोज गोल्ड जरी आहे, पूर्ण साडीवरती जरीचं काम केलेलं आहे.
हे सगळ्या बनारसीमध्ये
पदर पण पाहू शकता. यामध्ये तुम्हाला खूप सारे कलेक्शन आहे. तुम्हाला दोन हजार, पंधराशे, तीन हजार अशा अलग अलग रेंजमध्ये तुम्हाला हे भेटून जातील. आणि खास बेनिफिट पण आहे प्रत्येक पॅटर्नवरती तुम्हाला
म्हणजे स्वस्तापासून ते पंधरा हजार पर्यंत भेटून जाते.
हा भेटून जाणार तुम्हाला त्यामध्ये.
यात तुम्हाला बघा कलर किती मस्त भेट
हे पण पाहू शकता तुम्ही शिरोस्की वर्कमध्ये. पुन्हा जास्त शिरोस्की वर्कचं काम नको असेल, सोबरमध्ये हवं असेल ब्रायडलला शालू पाहू शकता तुम्ही, छान असा शालू आहे,
आणि सगळ्या साड्या एकदम हेवी नाहीये, सगळ्या लाईट वेट साड्या आहेत.
लाईट वेट आहे. आणि ह्या आपला सेल पंधरा ऑगस्टपर्यंत आहे. या सुवर्ण संधीचा तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर तुम्ही लवकरात लवकर प्राची फॅशनला व्हिजिट द्या. प्राची फॅशनमध्ये त्यामध्ये तुम्हाला डिझाईन वगैरे खूप सारे कलेक्शन आलेले आहे, पाहू शकता तुम्ही. डिझाईन अलग हवी असेल तर अलग डिझाईन पण तुम्हाला यामध्ये भेटतील.
मस्त पैकी छान चेक्स
हर डिझाईनमध्ये कलर्स वगैरे पण खूप सारे कलर्स वगैरे भेटून जातील त्यामध्ये. पाहू शकता तुम्ही डिझाईन पण पाहू शकता, थोडी युनिक डिझाईन आहे.
सेल्फ मध्ये आहे.
आणि त्यामध्ये तुम्हाला छोटी मोठी तुम्हाला जशी बॉर्डर पाहिजे, जशी डिझाईन पाहिजे तशी तुम्हाला यामध्ये भेटून जाईल.
वाव, याची झुमका आहे काही, झुमका पॅटर्नची डिझाईन
झुमका पॅटर्नमध्ये पाहू शकता तुम्ही. यामध्ये तुम्हाला कॉपर जरीमध्ये, गोल्डन जरीवर जरीमध्ये, रोज गोल्डमध्ये असे अलग अलग तुम्हाला कलेक्शन यामध्ये भेटून जाईल. आणि हा आपला सेल पंधरा ऑगस्टपर्यंत आहे, पाहू शकता तुम्ही. असे डिझाईन पण खूप सारे अलग अलग डिझाईन आहेत त्यामध्ये.
मस्त बघा, सुंदर सुंदर कलर एक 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 आपण आता बघूया.
यामध्ये छान असे कलर्स वगैरे पण
बघा सगळ्यांचे तुम्हाला डिझाईन पण अलग दिसतील.
हे पण पाहू शकता. मग तुम्हाला जसे कलर्स हवे त्यामध्ये तसे कलर्स तुम्हाला यामध्ये पाहायला भेटतील, हे पाहू शकता.
तर तर ह्या साड्या ज्या तुम्हाला दिसताय लवकरात लवकर या आणि घेऊन जा.
अगदी ग्रीन कलर पण तुम्हाला त्यामध्ये भेटून जाईल.
मान्सून सेलचा फायदा घ्या.
हे पाहू शकता कलर्स वगैरे खूप छान असे कलर्स कलेक्शन आलेले आहे आपल्याकडे. आणि आपल्याकडे हर हप्त्याला अलग अलग कलेक्शन येतं त्यामध्ये, पाहू शकता तुम्ही त्यामध्ये.
वाव, बघा मस्त मस्त साड्या आहेत.
आणि आणि कलेक्शन खूप सारे कलेक्शन आहे त्यामध्ये. आणि तुम्हाला डिझाईन तर खूप सारे आहेत, तुम्हाला जशी डिझाईन पाहिजे तशी त्या
एवढ्या डिझाईन एकाच ठिकाणी तुम्हाला कुठेही भेटणार नाही. आपण अलग अलग पॅटर्नच्या साड्या बघतोय.
त्यामध्ये. हे प्युअर बनारसीमध्ये पाहू शकता तुम्ही,
वाव,
पूर्ण साडी व ब्रायडल हिशोबाने पूर्ण साडी भरलेली आहे, पाहू शकता. यावरती तुम्हाला मिरर वर्क, त्याचप्रमाणे शिरोस्की वर्क दोन्ही काम तुम्हाला जरीचं काम सर्व काम एकामध्ये तुम्हाला पाहायला भेटेल.
हो मस्त पैकी छान चमकतायत बघा बारीक बारीक.
आणि गोंडा पल्लू पण दिलेला आहे, पूर्ण साडी भरलेली आहे, पाहू शकता तुम्ही.
आणि हे असे कलर तुम्हाला आल्यावरती इथं भेटतील.
त्यामुळे तुम्ही असं डिझाईन अलग पाहिजे, अलग डिझाईन पण त्यामध्ये पाहू शकता.
मस्त कलर आहे, वांगी कलर, सगळे कलर आपल्याला पाहायला भेटतायत.
हां, कलर पण पाहू शकता तुम्ही. आणि एकदम वेटलेस साडी आहे, प्युअर बनारसी आहे, पाहू शकता तुम्ही. आणि पूर्ण बॉर्डर पण पूर्ण हेवी स्टिचचं काम केलेलं आहे बॉर्डरला, पदरला पाहू शकता तुम्ही. आणि आपला सेल पंधरा ऑगस्टपर्यंत असणार आहे, तर तुम्ही या सुवर्ण संधीचा लाभ घ्या. लवकरात लवकर प्राची फॅशनला व्हिजिट करा. ज्यांची दिवाळीमध्ये लग्न असतील त्यांनी आत्ताच खरेदी करून ठेवा, तुम्हाला बेनिफिट भेटणार आहे प्रत्येक साडीवरती.
आत्तापासून घ्या.
तर.
अशा जर साड्या घ्यायच्या असतील तर लवकर Prachi Fashion Dadar ईस्टला व्हिजिट द्या. सुंदर सुंदर साड्या आपण दाखवतोय, सगळे व्लॉग आपण करतोय. प्रत्येक वेळेला तुम्ही माझ्या चॅनलवरती बघत राहा प्राची फॅशनचे सगळ्या साड्यांचे व्लॉग. तर अशा साड्या घ्यायच्या असतील व्हिजिट द्या, मान्सून सेलचा फायदा घ्या. तर चला आता आपण भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.